नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे Aapla Swaad Aapli Sanskruti या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मी आज बनवत आहे पातळ पोह्यांचा चिवडा. तर चला मग आता सुरुवात करूया. मी बनवत आहे पातळ पोह्यांचा चिवडा. हे मी पातळ पोहे घेतले आहेत, हे 1 किलो आहेत. ह्यांना मी ना चाळून वगैरे घेणार आहे, म्हणजे काय बारीक कचरा वगैरे असेल ना तो निघून जाईल. आणि त्याच्यासाठी हे सगळं साहित्य घेतलंय. मनुके पण मी तळून घेणार आहे थोडे. सुकं खोबरं ते पण तळून घेणार, शेंगदाणे, ह्या सगळ्या वस्तू. हे हरभरा डाळ म्हणजे चण्याची डाळ येते ना, आपले चणे येतात ना खायचे भाजलेले, त्याची डाळ आहे. ते सगळ्या वस्तू मी तळून घेणार आहे तेलातनं. आणि हे मी ह्याचा मसाला करणार आहे. त्याच्यासाठी जिरं, धने, बडीशेप, लिंबू फूल, चाट मसाला आणि पिठी साखर या वस्तू मी मिक्सर मधनं वाटून ह्याचा मसाला म्हणजे त्या चिवड्याला मसाला करून घेणार आहे. आणि हळद, राई, चवीप्रमाणे मीठ, हिंग आणि कढीपत्ता, मिरची. आणि फोडणीला म्हणजे पोहे आपल्याला तळायला वगैरे आणि फोडणीसाठी तेल. आता मी हे पोहे आहे ना थोडे थोडे करून चाळून घेते. हा बघा, असा हा कचरा ना हे बाहेर पडतो. हे असं सगळे पोहे मी थोडे थोडे करून चाळून घेणार. आता पोहे आहे ना मी चाळून घेतलाय. हा सगळा कचरा बघा चाळून पडलेला आहे. आता हे मी भाजून घेते. आता मी या कढईमध्ये थोडंसं तेल घातले आपले पोहे फ्राय करायला. त्याच्यामध्ये हळद घालते, मीठ थोडंसं, आणि पोहे थोडे थोडे करून भाजून घेणार आहे मी. सगळीकडे व्यवस्थित लागले जाते हळद, पिवळे म्हणजे व्यवस्थित होतात पोहे, असं सगळीकडे हळद लागली जाते. आता आपले पोहे असे भाजून झाले, बघा कसे सगळीकडे लागले हळद. आणि बघा कसे चुरा होतोय, आवाज पण असं येतोय बघा. असे पसरून ठेवायचे, थंड होऊ दे. डाळा पण तळून झाले, काढून घेते मी. असे मी सगळे पोहे बघा असे भाजून घेतले, चांगले आपले असे कुरकुरीत झाले बघा, असे तुटतात, चुरा होतो. पण माझे असे असे म्हणजे थोडे आकसल्यासारखे आहेत थोडे झालेले पोहे, पण कुरकुरीत झाले, व्यवस्थित भाजले गेलेत आपले. मी या चिवड्यासाठी हा मसाला करून घेते. त्याच्यासाठी हे 2 छोटे चमचे धने घेतले, जिरं, बडीशेप आणि हे आहे ना लिंबू फुल, सत्व येते ना ते आंबटपणा असतो याला, तो घेते थोडा, थोडासा चाट मसाला आणि आपली पिठी साखर. तर म्हणजे या सगळं मिळून ना मस्त आंबट गोड असं चटपटीत त्या चिवड्याला आपला स्वाद येईल. आता हे मी मिक्सर मधनं वाटून घेते बारीक. आपली अशी पावडर वाटून झाली आहे हा मसाला असा. आता मी एका भांड्यात काढून घेते. हा आपल्याला ना हवा तेवढा म्हणजे चवीप्रमाणे घालायचे. त्याच भांड्यात तेल घालून घेतलंय, त्याच्यात आता शेंगदाणे वगैरे सगळे तळून काढते.
थोडं मंद आचेवरच थोडे तळायचे, नाही तर करपतील. तेल आपलं तापलं आहे ना, आता आता व्यवस्थित मंद आचेवर तळायचे. आपले शेंगदाणे भाजून झाले, आता मी एका प्लेटमध्ये ते काढून घेते. अशा प्रकारे आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. व्यवस्थित तेल गाळून आपलं सगळं काढून घेते. डाळ्या तळून घेते. डाळ्या कशा आपले भाजलेलेच आहेत ना चण्यांच्या डाळ्या, त्याला काही जास्त नाही भाजायला लागणार. आता अशाच प्रकारे मी सगळे पोहे भाजून घेते. चांगले कुरकुरीत असे भाजायचे आहेत आपल्याला. आता हे सुक खोबऱ्याची काप तळून घेते. थोडी ब्राऊन करायची आहेत आपल्याला, लालसर. व्यवस्थित तळायची आहेत आपल्याला ही. चिवड्यामध्ये ना छान लागतात खायला. अशा प्रकारे हे सुके खोबऱ्याची कापं मी तळून काढली आहेत. मस्त खायला ना कुरकुरीत मस्त लागतात हे चिवड्यामध्ये. हे मनुके पण मी तळून काढते थोडे. अशा प्रकारे मनुके पटकन होतात, असे फुलले की ते काढायचे. मनुके आपले तळून झाले. आता या मिरच्या आहे ना मी कट करून म्हणजे थोड्या सुकवलेल्या उन्हामध्ये आणि हा कढीपत्ता पण सुकून घेतलेला. आता मी पहिला मिरच्या त्याच्यातनं तेलातनं तळून काढते. ते आपल्या चांगल्या कुरकुरीत तळायचे.
छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आणि त्याच्यातला थोडा काय ओलसरपणा असेल पाण्याचा तो तळला की निघून जाईल, तो व्यवस्थित कुरकुरीत होतील. असं आपल्या मिरच्या तळून झाल्या, त्या पण मी काढून घेते. कढीपत्ता पण तळून काढते, ह्याला पण आपल्याला कुरकुरीत तळायचं. आपला आता कढीपत्ता पण तळून झालाय, तोही काढून घेते मी. तर ह्याच तेलामध्ये मी फोडणी घालते, त्याच्यासाठी राई घालून घेते. राई आपली तडतडली पाहिजे व्यवस्थित. थोडीशी किंचितशी हळद, कारण आपण हळद पोहे तळले, पोहे भाजून घेतले, हळद वगैरे घालून थोडीशी घालते आणि मीठ थोडासा थोडा घालून घेते. पण मसाला बनवलाय ना तो ह्याला लावून घेते, सगळं मिक्स करून. मग काय होतं नंतर मसाला कुठे लागतो नाही लागतो असं होतं ना, म्हणून ह्याला मी आता लावलाय. नंतर पोह्यांवर थोडा घालून घेईन, आपला सगळीकडे व्यवस्थित लागेल मसाला. हा मसाला मी आता थोडा पोह्यांना पण लावून घेते. आपण मीठ आणि हळद फ्राय करताना घातलेला होता, आता मसालाच लावून मिक्स करून घेते. आता हे सगळं आपल्याला फ्राय केलेलं तळलेलं तर ह्या सगळ्या मी मिक्स करून घेते छान.
आणि हे फोडणीचं राई वगैरे घालून फोडणी घालून घेतली आणि वरून सगळं मिक्स करून घेते. सगळा मसाला सगळीकडे लागला पाहिजे म्हणून मी व्यवस्थित मिक्स करून घेते. असं आपला चिवडा तयार झालाय, बघू शकता.
अशा प्रकारे आपला पातळ पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग मस्त पिवळा आला आहे आणि पोहे थोडे आवळले आहेत तरी पण कुरकुरीत झाला आहे चिवडा, खूप छान झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा हा चिवडा आणि कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.